नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. संसाराच्या पाशातून बाहेर पडणे गरजेचे. वसंत चौगुले. आपण जीवन जगत असताना अध्यात्माची साथ धरायला हवी. अध्यात्माचा जीवनाशी कसा संबंध आहे हे जाणून घेऊन त्याचे चिंतन करायला हवे. आपण लोभ, मोह, माया व संसाराच्या पाशामध्ये अडकलोय, त्यातून बाहेर पडणे गरजेचे आहे, असे मत ब्रह्माकुमार वसंत चौगुले यांनी व्यक्त केले. बारवाड येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त आयोजित करण्यात आलेल्या हरिनाम सप्ताह सोहळ्यातील प्रवचन सेवेत बोलताना वसंत चौगुले यांनी वरील मत व्यक्त केले. पुढे बोलताना ते म्हणाले की, आज आपण संसाराच्या चक्रव्यूहात अडकून फक्त स्वतःचाच विचार करत आहोत, पण संत ज्ञानेश्वरांनी जगाच्या कल्याणासाठी आयुष्य वेचले. जशी अर्जुनाची अवस्था गीतेत गोंधळलेली आहे, तशीच अवस्था आमची संसारात झाली आहे. तेव्हा आपण जीवन जगत असताना भगवंतांचे नामस्मरण करत सत्कार्याचा मार्ग धरायला हवा, असे सांगितले. या प्रवचन कार्यक्रमप्रसंगी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संतोष माने हे केले यांनी केले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे असे विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
अस्वस्थ आहे, अशांत आहे, त्यामुळं माझी निर्णय क्षमता काय व्हायला लागलेली आहे, योग्य नाही आहे. अशा वेळेलाच भगवंताचं अवतरण होतं. गीतेमध्ये काय सांगितलं की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, म्हणजे ज्या ज्या वेळेला जगामध्ये अधर्म माजतो, धर्माची ग्लानी होते, त्या त्या वेळेला त्यांना उपदेश करण्यासाठी मी येतो. मग या जगामध्ये एकच पाचच पांडव गोंधळलेले आहेत का? बाकी सगळे ठीकठाक आहेत का? नाही, सगळेच गोंधळलेले आहेत. आणि सगळ्याच अशा गोंधळलेल्या अवस्थेत काहीतरी ईश्वराकडून ऐकावं अशी ज्यांची आंतरिक इच्छा होते ते पांडव. आणि म्हणून भगवंताला पांडवपती असं म्हटलेलं आहे. ईश्वरनिष्ठ आहे, पण त्यांची मती बुद्धी भ्रष्ट आहे. त्यामुळे योग्य काय आणि अयोग्य काय हे माहीत असताना सुद्धा योग्य बाजून जाण्याची कुवत नाहीये, पाऊल त्या दिशेने पडत नाहीये, चुकीच्या दिशेने पाऊल पडतात. जसं रावणाच्या बाबतीत सांगतात की रावण हा शिवभक्त आहे, पण त्याचं कर्म काय आहे? दुष्ट कर्म आहे. तसंच हे जे कौरव आहे हे सुद्धा भक्त आणि भक्तीच्या मार्गाने काही करणारे आहे, पण प्रवृत्ती काय आहे?
चुकीची आहे. आणि तो बुद्धियोग असो, तो ज्ञानयोग असो, तो संन्यास योग असो, तो भक्ती योग असो, प्रत्येक शब्दाच्या पुढे योग आहे, लक्षात ठेवा. म्हणून व्यवहारामध्ये सुद्धा आपण काय म्हणतो, योगायोग आला, आज तुमची भेट झाली. म्हणजे योग हा शब्द महत्वाचा आहे. त्यातला भक्ती बरोबर योग महत्वाचा आहे, कर्माबरोबर योग महत्वाचा आहे, बुद्धी बरोबर योग महत्वाचा आहे, संन्यास बरोबर योग महत्वाचा आहे. आणि योग याचा अर्थ काय? योग याचा अर्थ संबंध. जेव्हा आपण खूप तळमळीनं त्या भगवंताचं नामस्मरण करत असतो त्यावेळेला त्या भगवंताचं जे चित्र आपल्या डोळ्यासमोर आपण आपल्या ज्ञानाच्या कुवतीनं आपण उभा केलेलं आहे ते आपल्याला दिसत असतं. म्हणजे आपला बुद्धियोग काय झाला, त्या भगवंताशी लागला. हा कुणाचा विठ्ठलाशी लागेल, कुणाचा हनुमंताशी लागेल, कुणाचा गणेशाशी लागेल, कुणाच्या एखाद्या देवीशी लागेल. जेव्हा आपला संबंध येतो, संबंधातून काय होतात, त्या नामस्मरणाच्या संबंधातून काय येते, प्राप्ती व्हायला लागते.